नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास गव्हाच्या पिठाचे लाडूची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: 5 वाट्या सपाट गव्हाचं पीठ घेणे, 2 वाट्या खोबर खिसलेलं घेणे, 1 वाटी खारीक पावडर घेणे व थोडे काजू घेणे, बदाम घेणे, वेलदोडे घेणे, वर लावण्यासाठी बेदाणे घेणे व 2 वाट्या खिसलेलं गूळ घेणे व खसखस घेणे आणि पाव किलो तूप घेणे. प्रथम आपण खसखस भाजून घेत आहोत. भाजून घेतल्यामुळे एकदम कुरकुरीत होते आणि जास्त दिवस लाडू टिकू शकतात. हे लाडू अगदी झटपट होणारे आहेत. पचायलाही खूप हलके असतात. भाजल्यामुळे खसखशीला छान चव येते व कुरकुरीतपणा येतो आणि अगदी आपलं तुपात केल्यामुळे खूप खुसखुशीत होऊ शकतात. आता आपली खसखस भाजून झाली आहे. अगदी असं लाल कलर येईपर्यंत भाजून घेणे. आता आपण बदाम भाजून घेत आहोत. बदामसुद्धा भाजल्यामुळे अगदी त्याला कुरकुरीतपणा येतं.
किंवा तुम्ही उन्हातसुद्धा वाळून घेऊ शकता, भाजून घेऊ शकता. जर पावसाळा असलं की भाजून घेणे, उन्हाळा असलं उन्हात वाळून जरी घेतला अगदी कुरकुरीत होऊ शकतात. आता आपले बदाम भाजून झाले आहेत. आता आपण काजू भाजून घेऊ. काजूसुद्धा भाजल्यामुळे छान चव येते आणि लाडू जास्त दिवस टिकू शकतात. आता आपण खोबर भाजून घेत आहोत. खोबरसुद्धा अगदी चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घेणे. आता तुम्ही पाहू शकता, खोबर घातल्यामुळे खूप चविष्ट लाडू होतात आणि खायला एकदम कुरकुरीत लागतात. त्यामुळे आपण सुकं खोबर खिसून घेणे व खिसल्यानंतर ते अगदी छान भाजून घेणे. आता तुम्ही पाहू शकता, आपलं खोबरसुद्धा कुरकुरीत भाजून झालं आहे. आता खोबर पण भाजून झालं आहे. अगदी बारीक गॅसवर भाजून घेणे. आता आपण तूप घालत आहोत. तूप घातल्यामुळे पीठ करपणार नाही. 5 वाटीला पाव किलो तूप लागतं. आता आपण ह्यात गव्हाचं पीठ घालत आहोत.
बारीक गॅसवर तुम्ही भाजून घेऊ शकता. तुम्हाला तूप जास्त नको वाटलं, 200 ग्राम पण भरपूर होईल. आता आपण गव्हाचं पीठ अगदी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता आपलं गव्हाचं पीठ छान भाजून झालं आहे, तूप सुटलं आहे. तूप सुटेपर्यंत भाजून घेणे. तुम्ही पाहू शकता छान तूप सुटलं आहे. असं तूप सुटेपर्यंत भाजलं पाहिजे. अगदी व्यवस्थित भाजून झालं आहे. आता आपण परातीत काढून घेणे. हे लाडू खूप पौष्टिक असतात, खायला पण खूप चविष्ट असतात. त्यात तुपात भाजल्यामुळे खूप छान चव येते. आता आपण खारीक पावडर भाजत आहोत. खारीक पावडरसुद्धा अगदी थोडंसं गरम करून घेणे. भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात व खरपूस होऊ शकते. खारीक पावडर घातल्यामुळे कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे तुम्ही खारीक पावडर घालू शकता. आता तुम्ही पाहू शकता अगदी छान भाजून झालं आहे. अगदी थोडं गरम झालं की मग काढणे.
अगदी बारीक गॅसवर भाजून घेणे. मोठं केलं की करपण्याची भीती असते, त्यामुळं बारीक गॅसवरच भाजलं पाहिजे. आता आपली खारीक पावडर भाजून झाली आहे. आता आपण खारीक पावडर काढून घेणे. खूपच सुंदर लाडू होऊ शकतात, पौष्टिक होऊ शकतात आणि घरच्या घरी केल्यामुळे खूप चविष्ट पण होऊ शकतात. आता आपण थोडं तूप घालणे. तूप घातल्यामुळे गूळ करपत नसतं. तर 2 वाट्या गूळ बारीक खिसून घेतला आहे. आता आपण गूळ छान विरघळून घेणे. त्यात अगदी किंचित पाणी घालणे, म्हणजे गूळ करपणार नाही व एकजीव होऊ शकतं. अगदी थोडं चहाच्या चमच्याने 2 चमचे पाणी घालणे. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण गूळ विरघळला आहे. दूध हे गूळ विरघळण्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. अगदी असं एक तारी पाक येईपर्यंत दूध विरघळून घेणे. आता तुम्ही पाहू शकता याला तार आली आहे. गॅस बंद करणे. अगदी असं चॉकलेटी कलर येईपर्यंत पाक करून घेणे. आता आपण ह्यात खोबर घालत आहोत. भाजलेलं खोबर घालणे व काजू बदाम घालणे. अगदी डिंकाच्या लाडूसारखे पौष्टिक लाडू होऊ शकतात. वेलदोड्याची पूड घालणे, खसखससुद्धा थोडी बारीक वाटून घेणे. वाटून घेतल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता सगळं एकत्र मिक्स करून घेणे. तुम्ही ह्याचे लाडू बनवू शकता, वड्या बनवू शकता. वड्यासुद्धा खूप छान होतात. आता मी यात गूळ घालत आहे. गूळ हे पौष्टिक असतं. तुम्ही साखर पण घालू शकता, गूळ घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता तुम्ही. आता सगळं एकत्र मिसळून घेणे. आता थोडंसं गार झाल्यानंतर हे लाडू वळू शकता तुम्ही. गरम असताना चटके बसतात, त्यामुळं थोडंसं गार झाल्यानंतर लाडू वळून घेणे. अगदी खूप पौष्टिक लाडू होतात. खारीक पावडर घातल्यामुळे त्याला खुसखुशीतपणा येतं. आता आपलं लाडू बांधून घेणे. अगदी गोल गरगरीत असे लाडू बांधून घेणे. तुम्ही पाहू शकता किती गोल झालं आहे. आता आपण ह्याला बेदाणा लावून घेणे. असं गोल गरगरीत लाडू बनवून घेणे. आता आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत.
आपले गव्हाच्या पिठाचे लाडू खमंग पौष्टिक झाले आहेत. तुम्ही सुद्धा घरी लाडू बनवू शकता व खूपच पौष्टिक आहेत आणि मुलांना डब्यात देऊ शकता, तुम्ही घरी खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, गावाला नेऊ शकता. लहान मुलांना तर लाडू खूपच आवडतात. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.